ही जनता ही सुज्ञ जनता आहे. गेले कित्येक अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व असेल, उद्धवजींचं नेतृत्व असेल, राहुलजींचं नेतृत्व असेल, हे सर्व या जनतेने पहिल्यापासून आत्मसात केलेलं आहे. आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांचा वसा आणि वारसा या जनतेने उचललेला आहे. अत्यंत शांततेमध्ये ही प्रक्रिया आम्ही पार पडत असताना वाघोली येथे सकाळी काही बोगस मताचं प्रमाण झालं, मतं झाली आणि त्या माध्यमातून अनेक ठिकाणी दमबाजी असेल, हुल्लडबाजी असेल, जी कधीही शिरूर हवेलीमध्ये झाली नाही, ती दुर्दैवाने आज या ठिकाणी करण्यात आली. त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करते, कारण शिरूर हे अत्यंत शांतताप्रिय म्हणून ओळखलं जातं आणि त्याची ओळख ही कायम शांतताप्रियच राहील. ज्याप्रमाणे आदरणीय रावसाहेबदादा असतील, रसिक भाऊ असतील, आदरणीय अण्णासाहेब मगर असतील, यांनी जो वसा आणि वारसा या तालुक्यांना घालून दिलाय तो प्रामुख्याने ही जनता पाळत आलेली आहे. प्रत्यारोप हे प्रत्येक इलेक्शनमध्ये होत राहतात, परंतु आदरणीय पवार साहेबांची शिकवण आहे, आरेला कार्य करून आम्ही कधीच उत्तर दिलेलं नाही. जनता ही सर्वस्वी न्याय देणार आहे आणि पूर्णपणे आमचा सर्व जनतेवर विश्वास आहे. त्याचा न्यायनिवाडा 23 तारखेला जनता करेल.
मतदानाची वेळ संपलेली असली तरी अजूनही मतदारांच्या खूप रांगा लागलेल्या आहेत. याबद्दल काय सांगाल? लोकसभेला हीच परिस्थिती होती, विधानसभेला हीच परिस्थिती.
आज काय होतं की महिला वर्ग हा थोडा उशिरा बाहेर पडतो आणि त्या माध्यमातनं थंडीचे दिवस असल्यामुळे दिवस पण लहान आहे आणि मतदान केंद्रावरती तसं पाहिलं तर अत्यंत काही ठिकाणी धीम्या गतीने मतदान झालं आणि त्याचं उशीर व्हायला ते एक कारण होऊ शकतं आणि मतदार उशिरा आल्यामुळे गर्दी जास्त होत राहते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.